तर आपण उपक्रम चालू केलेला आहे म्हणून सांगितलं होतं ना, दर रविवारी आपण पोळ्या घेऊन जाणार आहोत बाहेर, म्हणजे चपात्या आणि शेंगदाण्याची चटणी. तर त्याच्यासाठी आपल्याला मदत करतायत वच्छला मावशी, कुंभार मावशी. आणि आमचं अजून काम पण काही राहिलेलं आहे, पण आता आम्ही हे करणार आहे. हा, सगळेजण आवडतं ना वच्छला मावशी?
हो.
द्यायचं ना आपण दर रविवारी?
दर रविवारी द्यायचं आपण.
हा, आम्हाला इकडं कोणी बायका भेटत नाही खरं सांगते, चपात्या वगैरे करायला कामाला आम्हाला मोप वाटतं इकडं माणूस एखादं लावावं. पण ही गावचा एरिया आहे ना, इकडं सगळा गाव आहे, शेती आहे, शेतकरी लोक आहेत सगळे इकडं. आणि सिटीमध्ये कसं पटकन कुणी पण भेटतं, इकडं आम्हाला जरा स्वयंपाकाला वगैरे बाई पण नाही भेटत, मग आम्ही आमचं करतो सगळे मिळून. पण आता आहे आजी लोकांची मदत. आणि आमची कुंभार तर आज खूपच मस्त पोळ्या करते, पातळ पातळ एकदम छान गोल गोल आहे का नाही कुंभार? हे कुंभारची पोळी आहे बघा. कुंभार कुठल्या कामात नडत नाही. तर आता आपण हे सगळं घेऊन जाऊ आपण संध्याकाळी, बघू आपल्याला कसे लोक, किती मदती गरज आहे लोकांना आपल्या मदतीची. आणि अजून बरेचसे लोक मदत करतात, बाहेर जेवण वगैरे वाटतात संध्याकाळी, आम्ही बघितले त्या दिवशी पण. पण आपण पण थोडंसं करू म्हणून सुरू केलेलं आहे आणि आपण जाऊ आज घेऊन. तर आज आपल्याला जेवण कमल पोट्टे या मुलीने, नाशिकला राहते ती, आणि तिने दिलेला आहे. तर ती इथं राहणाऱ्या आजी आजोबांवर खूप प्रेम करते आणि ती नेहमी मला फोन करून म्हणत असते, माई तू बरी आहे का, कशी आहे, माझीही काळजी खूप घेते, मलाही खूप प्रेम करते. आणि तिने जेवण दिलेलं आहे. नवीन वर्ष आता हे होते माई, आणि मला काहीतरी करायचे तिथं द्यायचे. तर उद्या तिचे पाहुणे वगैरे नाही का, आई वडील भाऊ वगैरे सगळे भेटायला पण येणार आहेत मला. तिला मला भेटायला यायचं होतं, पण त्या काळामध्ये खूप काही गोष्टी घडल्या आपल्या वृद्धाश्रमामध्ये, तर तिला येता आलं नाही. तिला खूप वाईट वाटलं, खूप दुःख झालं तिला. तर माई मी येऊ नाही शकले, पण माझी फॅमिली तुझ्यापर्यंत येऊ शकते, आता मी नाही येऊ शकत. तर तिची फॅमिली उद्या मला भेटायला येणार आहे आपल्या इथं वृद्धाश्रमामध्ये. तर कमल तुला खूप खूप आशीर्वाद बाळा, खूप धन्यवाद तुला. आणि सगळ्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे तर खूप आशीर्वाद आहेत म्हणा.
खूप आशीर्वाद आहे.
धन्यवाद.
खूप आशीर्वाद, खूप धन्यवाद.
तर आता उशीर होतोय आणि आपण जेवायला वाढू आजी आजोबांना सगळ्यांना. द्या.
ठीक आहे. आता तुमचे पाय दुखत आहेत, मी उठते.
नाही राहू द्या आता.
कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज होते नाम घेता मुखाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर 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 महादेव.
तर आपण निघालोय शेंगदाण्याची चटणी आणि चपाती घेऊन. आपण आता जे गरजू आहेत, वृद्ध माता पिता जे झोपलेले आहेत रस्त्याला किंवा काही गरजू लोक आहेत, त्यांच्यासाठी आपण निघालोय. खूप काही नाही पण थोडं करण्याचा प्रयत्न करते मी. आता सुरू केलंय आपण ह्या रविवारपासून आणि आपण कंटिन्यू प्रत्येक रविवारी करणार आहोत. आपण ज्या ज्या ठिकाणी आपल्याला वाटलं ह्या ठिकाणी खूप लोक बसलेले आहेत, खूप गरज आहे तिथं आणि आपण त्यांना थोडीशी हे मदत करू शकतो अन्नदानाची, जेवणाची, तर ते काम करणार आहात आपण. आणि त्याच्यासाठी आजी लोक पण आपल्या आज मदतीला आले तर आणि आता 7 वाजतायत, तर मला पाठवण्यासाठी बसल्यासारख्या बसल्या तिकडे येऊन की मॅडम तुम्ही कधी येता परत, अजून गेलेच नाही तर परत कशी येऊ?
सावकाश आणि सावकाश जावा.
हा, सावकाश येणार सावकाश जाणार, पण तुम्ही त्यावर लक्ष ठेवायचं, घरात कोणी नाहीये, फक्त बारका दादा आहे, हा मोठा दादा आणि मी चालले, हा तुमच्यावरच आहे आता सगळं.
हो हो, बर बर बर, चालतंय चालतंय मॅडम, चालतंय.
हा, तर आता संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आता न उशीर करता आपल्याला जायचंय. आणि ही आपली स्कूटी आहे आणि आपण गाडीवरच नेहमी जातो, आपल्याकडे अजून काही दुसऱ्या वाहनाची सुविधा नाहीये. तर आता जे आहे ते त्याच्यावरच रोहित आणि मी जातो. तर आता निघूया आपण. तर आता आपण आलोय ससून हॉस्पिटलच्या जवळ आणि असे रस्त्यावर लोक झोपलेले असतात म्हणून आपण निघालोय. तर आता आपल्याला माहिती नाही दादांनी जेवण केले का नाही, तर आपण त्यांना उठवून देऊ, बघू. आणि आता 8:30 वाजलेले आहेत, तर आपण इथं आलोय, बघूया आता. दादा जेवण केलं का? हे घ्या, चपाती आणि चटणी आहे. तर माझ्याकडं जुनं स्वेटर आहे, देऊ का? चालेल ना दादा तुम्हाला देऊ? बर. तर आपण काय केलं होतं, थोडेसे आपल्याकडं दिलेले होते एकाने 8 जुने स्वेटर होते, तर मी येताना घेऊन आले. जे खरंच गरजू आहे तर त्यांना द्यावं म्हणून. तर दादा म्हटले द्या. दादांना विचारलं की जुना आहे देऊ का, तर दादा म्हटले द्या. कपडे पण नाही येत वाटतं, तर हे स्वेटर आहे, चांगलं आहे पण. हा, हे अंगामध्ये घाला, हा, आणि जेवण करा, जेवण करा. पायाला काय झालंय? पायाला काय झालंय? तर आता आपल्याकडले स्वेटर संपले, म्हणजे 3 का काय स्वेटर होते. आता हे बघ इकडं यांना पांघरायला पण नाहीये, पण आपण काही कपडे आणि टोपी आणली होती. आपण पुढच्या वेळेस येताना ब्लँकेट वगैरे घेऊन येऊ, आपल्याला देता येईल. आणि जेवणही देऊ दादांना. दादा जेवण केलं नाही ना? हे घ्या. आणि पांघरायला नाहीये का? नाही ना? हे टोपी घाला आणि हे शर्ट आहेत. आता सध्या तर हे करा. रात्रभर उघडच झोपताय तुम्ही, पांघरून नाहीये.
जेवण करायचं का? जेवण केलंय? हा. त्या दादांना हंतरायला नाही, यांना पांघरायला नाही. आपल्या घरात आपण चार चार पांघरून झोपतोय तरी थंडी इतकी वाजते, तर आज ह्यांना पांघरायला नाही. आणि माझ्याकडेही थोडेसे ब्लँकेटचं म्हणजे नाहीच आहेत आपल्याकडे खरं सांगायला. आपल्या वृद्धाश्रमामध्ये मध्ये आपल्या आजी आजोबांना खाज सुटली होती, इन्फेक्शन होतं, त्याच्यामुळे आपल्याकडे ब्लँकेट आता कमी आहेत, म्हणजे नाहीच आहेत. नाहीतर आपण आणलो असतो आणि ह्यांना दिलो असतो. परतच्या वेळेस येताना आपण यांच्यासाठी ब्लँकेट वगैरे घेऊन येऊ, ज्यांना नाहीत त्यांना देऊ आपण. हा, देऊ का जेवायला? देऊ? पुरतील का 2 चपात्या? चटणी आहे शेंगदाण्याच्या. तर आपण जुने कपडे वगैरे नाही का आपल्याकडे असतात, चांगलेच कपडे देतात, तर आपण फेकून न देता ऊसतोडी कामगारांना पण मी देत होते आपल्या तिथं नाही का, ऊसतोडी कामगार होते आणि आता इकडे आणले होते तर या दादांना दिले. मस्त बसलाय शर्ट. कोण दिल्यात?
हा बस बस.
कुठं झोपताय?
ठीक आहे, भाजी पाहिजे.
भाजी मार्केटला.
धन्यवाद.
स्वेटर आहे का?
असं आतमध्ये आहे.
आतून पांघरायला हातरायला आहे?
हाय हा.
हा.
ಇಲ್ಲ.
इसमें डालने का है?
ಹಾ, बस बस ಇಬ್ರು
और दो दो
ಇದು ಹೌದು.
और दो बस. चपाती
चपाती चांगली झाली आहे.
आणि चटणी.
चटणी पण चांगली झाली.
चव आहे का घरच्यासारखी?
हा, घरची सारखी.
चव आहे ना?
हा, चव चांगली आहे.
आवडलं तुम्हाला?
आवडलं आवडलं, काही चांगलं आहे.
धन्यवाद. चटणी
हो, राहू दे. नंतर.
चटणी आहे शेंगदाण्याची. हा.
हा.
हा, या ना, देते.
पुढे.
बस. तर आपण हा उपक्रम चालू केलेला. सकाळी आम्ही म्हटलो की आपण भाजी न देता शेंगदाण्याची चटणी आणि चपाती देऊया, कारण ही जी सगळी लोक आहेत ही कामाच्या शोधामध्ये पुण्यामध्ये आलेले आहेत आणि काम नाही मिळालं की कचरा गोळा करत हिंडतात. आणि मग आता काम लागायचं म्हटलं की त्यांच्याकडे आधार कार्ड हे ते मागतात. आम्हाला सांगितलं भरपूर लोकांनी की ताई खूप साऱ्या गोष्टी लागतात आणि आमचं काही चोरीला सामान जातं, त्याच्यामुळं आम्ही भटकतो आणि कचरा वगैरे गोळा करतो. काही काही लोकांना तर आपली भाषाच येत नाही, कळतच नाही की ते काय बोलतायत आणि आपण काय बोलतोय. ते भटकलेली लोक आहेत पुण्यामध्ये, ह्या शहरामध्ये. तर काम नाही मिळालं की ते मग हिंडतात इकडं तिकडं. तर आपण ती न बघता आपल्या ज्या एरियामध्ये जे काही असे ठिकाणं आहेत की तिथं ते लोक झोपतात, आपल्याला जितकं काही करता येईल तितकं करावं आपण या समाजासाठी. असे भरपूर लोक आहेत की रोज संध्याकाळी कामाच्या शोधात न काम लागल्यावर उपाशी झोपलेले असतात. मी खूप ठिकाणी बघितलेलं आहे, खूप ठिकाणी असे लोक बसलेले असतात. आणि आज पुण्यासारख्या शहरामध्ये तर प्रत्येक माणूस कामाच्या शोधामध्ये येतो आणि मग काम नाही मिळालं की एक वेगळ्या लाईनमध्ये जातो, कचरा गोळा कर, मग तिथून व्यसनात शिर. असे तरुण तरुण मुलं आहेत रस्त्यावर झोपलेले. खूप वाईट वाटतं ते बघितल्यावर. घरातून कोणी भांडण करून बाहेर पडले, काही गोष्टी करून बाहेर पडले. तर आपण चांगले आहेत, धडधाकट आहेत, मग यांना काय झालं न काम करायला असं न म्हणता काम नाही मिळत त्यांना इकडं आल्यावर काही गोष्टींमुळं. काही लोकांचे तर इकडं अपघात होतात आल्यावर, हात तुटलेला असतो, पाय तुटलेला असतो, काही आजाराने आलेले असतात, स्वतःला ससूनमध्ये दाखवण्यासाठी आलेले असतात. न इलाज झाल्यावर मग इकडं रस्त्यावरच बसून राहतात, त्यांच्याबरोबर कोणी बसायला नसतं हॉस्पिटलमध्ये. खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर आपण आपल्या आपल्या एरियामध्ये थोडंफार जर हे काम केलं तर खूप चांगलं आहे, जितकं होईल तितकं. तर आज आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे. तर तुम्हाला सगळ्याला आमची ही विनंती आहे की तुमच्या ज्या ठिकाणामध्ये, ज्या भागामध्ये तुम्ही राहताय तिकडं कोणी एक दोन आजी लोक, आजोबा लोक तुम्हाला दिसले तर तुम्ही प्लीज पुढं होऊन मदत करा त्यांची. तर किती वय आहे रे दादा तुझं?
28 आहे.
28 वय आहे. गाव कुठलं?
लातूरचा आहे.
इकडं कधी आला
हा, एक महिना झाला मला.
आणि काय काम करतोय तू?
मी बाटल्या गोळा करतोय, काम भेटत नाही मला.
आणि शिक्षण? शिक्षण 10वी झाले.
शिक्षण 10वी झाले माझं.
आणि मग हे कचऱ्याचं काम
ते इथं स्टेशनला ते सगळं चोरीला गेलं.
अहो, कामाला गेला का पैसेच देत नाही, पैसेच देत नाहीत लोक, पैसे देत नाही ते.
हा कुठे गेलतो तुम्ही कामाला?
लय जा वाडे कामाला गेलो, हॉटेल लाईनला गेलो, पैसे देत नाही ते.
हो, दाबून ठेवते तर.
आणि कोंडून ठेवते ते रातभर, पळून जाईल म्हणताना.
रडू नका दादा. आणि तू जा ना लातूरला, आपल्या इकडं कोणचं गाव आहे लातूरमध्ये?
निलंगा.
निलंग्याचं आहे तो. गावाकडे शेती, घर वगैरे काही?
शेती नाही मला.
घर वगैरे
घर आहे एक रूम.
आपल्या गावाकडे राजा काहीतरी करायचं. हे असं भंगार काय गोळा करत?
ह्याच्यात पण आता काय करणार, इथं स्टेशनला गेल्यावर सगळं चोरीला
रडू नका.
कोणा मागण्यापेक्षा आपलं करून खातोय.
गेलं.
तुझं तर किती लहान वय आहे. कसं राजा आयुष्य काढायचं पूर्ण आपल्याला. काय म्हणतीये?
जाणार आहे आता, पैसे जमा करतोय दुकानावर, मग नंतर गावाकडे जाईन, नाहीतर
हा हा,
हा ना, त्यांचं बरोबर आहे.
काय तर काम बघन इथं.
घरी तर जावं.
काय तर चांगलं काम बघ. 10वी पास आहे का तू?
हा, 10वी पास.
नाही.
कुठे आधार कार्ड वगैरे तुझं?
ते नाही, स्टेशनला झोपलेलं चोरीला गेलं तेव्हापासून हे करतोय, काम पण भेटत नाही.
आधार कार्ड काढायचं. तुला काय मदत लागली तर सांग. मी बी लातूरची आहे तिकडची, म्हणजे लातूरची आहे म्हणून मदत करते असं काय नाहीये.
नाही नाही नाही.
तू खूप लहान वयात आहेस आणि अजून तुझं खूप मोठं भविष्य आहे पुढं. मग आतापासून हे कचऱ्याच्या बाटल्या गोळा करत फिरणार का तू?
नाही,
28 म्हणजे काहीच नाहीये तुझं.
हा ना, खरं बोलतोय तुम्ही.
हा,
बरोबर आहे.
आता माझी 14वी शाळा झाली.
दारू वगैरे पितो का तू? दारू
मी नाही पित.
नाही, ती पेत नाही.
नाही प्यायचं, दारू वगैरे.
नाही, ती पेत.
नाही पित नाही,
हे असं काम करून व्यसन नाही करायचं.
मी पितच नाही.
लातूरला जायचं, आधार कार्ड परत निघू शकतं तुझं. हा आहे ना?
आधार कार्डचा नंबर आहे माझ्याकडं. आहे.
आणि मग आधार कार्ड काढायचं, कुठेतरी चांगलं काम करायचं, हे असं नाही भटकायचं आपण. हा, जाणार ना तू?
ठीक. हा, जाणार.
नक्की? माझा नंबर देते, काय मदत लागली तर मला हे कर.
हा.
तर बघा, हे आपलं खूप मोठं गव्हर्नमेंटचं ससून हॉस्पिटल आहे आणि तुम्ही बघू शकताय खाली सगळी लोक झोपलेले आहेत. त्या साईडला पण लोक झोपलेले आहेत आणि या साईडला पण लोक झोपलेले आहेत. ही सगळी घराबाहेर पडलेले आहेत कामासाठी. इथंच नाही तर भरपूर लोक आतमध्ये पण आहेत, त्या साईडला पण लोक झोपलेले आहेत, तिकडे पण लोक झोपलेले आहेत आणि बरेचसे लोक जेवण वाटतायत. आपणच नाही, ह्याच्या अगोदर पण काही लोकांनी येऊन जेवण वाटप करून गेलेलं आहे. आणि काही लोक काम करून नाही मिळाल्यावर उशिरा येतात इकडं, 11 वाजता, 10 वाजता, 12 वाजता, आणि मग ते उपाशी झोपतात. तर आपण जरा उशिरा जेवण घेऊन येतो आणि आपण इथं वाटप करतो. आपण चटणी आणि चपाती का वाटप करतोय? कारण खूप लोक भात, खिचडी वगैरे वाटप करतायत, तर ते खाऊन टाकतात लोक, पण संध्याकाळी परत ते नाश्त्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात, फिरतात. तर तीच भाजी पोळी ते ठेवून सकाळी त्यांचा एक वेळेचा नाश्ता व्हावा म्हणून आपण आधी तर शेंगदाण्याची चटणी आणि चपातीचं सुरुवात केलेली आहे. पुढं आपण बघूया कसं काय करता येईल. आज खरंच संपलंय, अजून आणायला पाहिजे होतं. आपण 200 पोळ्या आणल्या होत्या, तर आता उभारलेत, खूपच वाईट वाटते खरंच. आणि एकच पोळी आहे आपल्याकडं, तर मला माफ करा, परतच्या वेळेस मी आनंद जास्त. काय दादा, तुम्हाला वडापाव घेऊन दिला तर चालेल का? हा, रोहितला सांगून वडापाव घेऊन द्यायला लावते मी. हा, चपाती नाही ना दादा, खोटं नाही बोलत, ते झालं, संपलंय आता.
चपाती दे ना.
हा, तुम्ही वाटून द्या.
मामी शेंगदाणा चटनी दो.
हा, नुसती चटणी पाहिजे, मग कशात देऊ?
हाँ, दो ना. इसमें दो ना, इसमें दे दो ना, इसमें डाल दो.
बघा एवढी दिली आता, बस का? धन्यवाद तुम्हाला चटणी आवडल्याबद्दल. हा, धन्यवाद.